Narayan Rane ठाकरेंच्या सेनेच्या नेत्याच्या भेटीला गेले असल्याचं सध्या समजतंय. माजी आमदार ganpat kadam यांची राणेंनी आता भेट घेतलेली आहे. राजापूर मतदारसंघात ganpat kadam यांचं वर्चस्व दिसतंय आणि ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, काय माहिती मिळते या संदर्भातली, भेटीत नेमकं काय घडतंय?
गौरी, आपल्याला माहिती आहे की केंद्रीय मंत्री narayan rane हे Ratnagiri-Sindhudurgचे लोकसभेचे उमेदवार आहेत.
हो.
या जिल्ह्यातील माजी आमदार असलेले ganpat kadam हे सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधले नेते आहेत. काही दिवसांपूर्वी गणपत ganpat kadam यांचा अपघात झाला होता, जे अपघातात थोडक्यात बचावले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राणेंनी ganpat kadam यांची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. निश्चित स्वरूपामध्ये राणे आणि कदम या दोन नेत्यांमध्ये भेट झाल्यामुळे निश्चित स्वरूपात राजकीय स्वरूप चर्चा सुरू झाली आहे. राजापूर मतदारसंघामध्ये कदम यांचं जे काही वर्चस्व आहे त्याचा निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये फायदा राणेंना होऊ शकतो जर ganpat kadam यांनी तशा प्रकारची भूमिका घेतली तर.
हम्म. हम्म.
त्यामुळे या भेटीकडे निश्चित स्वरूपात राजकीय दृष्ट्या पाहिलं जात आहे. त्यामुळे आता ganpat kadam या भेटीनंतर काही राजकीय निर्णय घेतात का याकडे सगळ्यांचं लक्ष. गौरी.
हम्म, हो हो नक्कीच ओम, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.